मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तीळ पिकाबद्दल संपूर्ण नियोजन जाणून घेऊया. तीळ पिकाबद्दल आपण कशा पद्धतीने नियोजन करायला हवं जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आपण तीळ पिकामध्ये जाणून घेणार आहोत की तीळ पिकासाठी आपण कोणत्या प्रकारच्या चांगल्या व्हरायटीची निवड केली पाहिजे, कशा पद्धतीने निवड केली पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल. तसेच मित्रांनो, पेरणीपूर्वी कशा पद्धतीने आपण खत व्यवस्थापन करायला हवे तर याची देखील माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशाच प्रकारची नवीन अपडेट मिळत राहील. तर मित्रांनो, तीळ हे पीक एक तेलवर्गीय पीक आहे आणि जास्तीत जास्त तेलाचे प्रमाण हे तिळामध्ये आढळतं. तर तीळमध्ये तेलाचे प्रमाण वाढवण्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने नियोजन करायला हवे जेणेकरून आपले उत्पादन वाढेल. तर मित्रांनो, सर्वात पहिला मुद्दा आहे ते म्हणजेच तीळ पिकाचे वाण, म्हणजेच तीळ पिकाची व्हरायटी. तर आपण व्हरायटीविषयी बोलूयात. तर मित्रांनो, जे काही दर्जेदार जास्तीत जास्त उत्पादन देणारे बियाणे आहे म्हणजेच वाण आहे ते म्हणजेच ए के टी एकशे एक किंवा ए के टी अकरा अकरा ह्या वाणाची तुम्ही निवड करू शकता. तर मित्रांनो, या बियाण्यासाठी तुम्ही कृषी विद्यापीठामध्ये देखील मागणी करू शकता किंवा आपल्याला गोफण्या या तिळाची लागवड करायची आहे किंवा तुम्ही दप्तरीचं वाण देखील निवड करू शकता. तर मित्रांनो, तीळ पिकाची लागवड करण्यासाठी मी तुम्हाला ह्या चार प्रकारच्या व्हरायट्या सांगितल्या. तर ह्या चार प्रकारच्या व्हरायट्यापैकी तुम्ही कोणतीही एक व्हरायटी म्हणजे निवड करू शकता आणि तीळ पिकाची तुम्ही पेरणी करू शकता. तसेच मित्रांनो, आपल्याला याच्या पेरणीच्या सहाय्याने लागवड करायची आहे, पेरणी करायची आहे. तर पेरणीतील दोन सरीतील अंतर हे अठरा इंच ठेवायचं आहे आपल्याला. तर अठरा इंचाने आपल्याला दोन ते तीन तास म्हणजे दोन ते तीन लाईन पेरणी करून आपल्याला एक तास रिकामं सोडायचं आहे. आणि दोन झाडातील अंतर हे आपल्याला जवळजवळ बारा ते चौदा सेमी इतकं आपल्याला ठेवायचं आहे. तर या पद्धतीने जर आपण लागवड केली तर नक्कीच आपल्याला चांगले उत्पादन मिळू शकते. तर मित्रांनो, पेरणी करते वेळेस आपल्याला वाळू किंवा मातीमध्ये मिक्स करून हे तिळाचं बियाणं पेरणी करायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कमी खर्चात जर पिकाची म्हणजे जास्त उत्पादन मिळवायचं असेल किंवा कोणत्याही पिकाची जर माहिती मिळवायची असेल तर तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करू शकता. अमृत पॅटर्न ॲपमध्ये तीळ पिकाबद्दल संपूर्ण नियोजन सविस्तर पद्धतीने दिलेलं आहे. तर तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन नक्कीच अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. तसेच मित्रांनो, आपल्याला पेरणीपूर्वी कोणते खत व्यवस्थापन करायचे आहे तर आपल्याला पेरणीपूर्वी दहा ते पंधरा दिवस अगोदर तीळ हे तेलवर्गीय पीक आहे आणि सिंगल सुपर फॉस्फेट हे मातीमध्ये चांगल्या प्रकारे डेव्हलप व्हायला दहा ते पंधरा दिवस लागतात. तर त्यासाठी आपल्याला पेरणीपूर्वी दहा ते पंधरा दिवसा अगोदर सिंगल सुपर फॉस्फेट पावडर फॉर्ममध्ये आपल्याला एकरी पाच ते सात बॅग फेकून द्यायचे आहे, जेणेकरून याच्यात तेलाचे प्रमाण अधिक वाढेल. आणि पेरणीसोबत आपल्याला दहा सव्वीस सव्वीस एक बॅग हे घ्यायचं आहे. तर मित्रांनो, दहा सव्वीस सव्वीस जर अवेलेबल नसेल तर आपल्याला नऊ चोवीस चोवीस हे एक बॅग द्यायचं आहे आणि जर नऊ चोवीस चोवीस जर उपलब्ध नसेल तर आपल्याला बारा बत्तीस सोळा पेरणीसोबत एक बॅग आपण घेऊ शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला तीळ पिकाचं संपूर्ण नियोजन करायचं आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली, माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि आवडल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशीच नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.